आता प्रभाग क्रमांक 3 याची संपूर्णता लोकसंख्या जर तुम्ही पाहिली तर ही लोकसंख्या आहे 43,582 एवढी. यापैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या 4,708 एवढी आहे, तर अनुसूचित जनजातीची लोकसंख्या 733 एवढी आहे. प्रभाग क्रमांक 3 यांची व्याप्ती जर पाहिली तर ऐरोली सेक्टर 1A, sector 1, sector 2, sector 19, sector 20, Shiv colony, Airoli गाव, देशमुखवाडी, साईनाथवाडी आणि समतानगर. आणि याच्यामध्ये या प्रभागामधून जे 4 उमेदवार निवडणुकीला सामोरे जाणार आहेत त्यांचं आरक्षण जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक 3 अ हा अनुसूचित जाती यांच्यासाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक 3 ब हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव आहे आणि प्रभाग क्रमांक 3 क हा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे, तर प्रभाग क्रमांक 3 ड हा सर्वसाधारण यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे.